मित्रांनो, या जगात खूप मोठी माणसे आहेत, तर ते का मोठे आहेत, त्यांच्यातच असे कोणते गुण किंवा क्वालिटीज आहेत की ज्यामुळे ते जगातील सगळ्यात Powerful अशा व्यक्ती आहेत आणि आपण नाही? तर पुढील पंधरा नियम नक्की फॉलो करा आणि बना या जगातील सगळ्यात Powerful असं व्यक्तिमत्व. नंबर एक, कमी बोलणे. मित्रांनो, जेव्हा आपण कमी बोलतो तेव्हा आपण बोललेल्या शब्दांना जास्त महत्त्व दिलं जातं, त्यामुळे कमी बोला आणि जास्त ऐका. दोन, शांत राहा. कोणी जर आपल्याला वाईट बोलले तर शांत राहा, त्याचं फारसं मनाला लागून घेऊ नका, कारण या जगात असा कोणताच व्यक्ती नसतो की ज्याला सगळे चांगलं म्हणत असतील. आणि हेही लक्षात घ्या की माणसे आपल्याला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, आपली नाही. तीन, जास्तीत जास्त निरीक्षण करा. मग त्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी असोत वा अभ्यासातल्या. असं केल्यानं लक्षात भरपूर राहते आणि अडचणी ह्या खूप कमी येतात, म्हणून ऑब्झर्व मोर. चार, समोरच्याशी बोलताना त्याच्या नजरेला नजर लावून बोला. तोंडातल्या तोंडात तोत्रे, अति फास्ट किंवा अति स्लो असं न बोलता स्पष्ट आणि कॉन्फिडंटली बोला. पाच, बोलण्याआधी विचार करा. एकदा गेलेले शब्द परत कधीच माघारी येत नाहीत. मित्रांनो, माणूस एका दुकानासारखा असतो आणि जीभ त्या दुकानाचं कुलूप. जेव्हा ते कुलूप उघडतं ना तेव्हा कळते की ते दुकान सोन्याचं आहे की कोळशाचं. सो विचार करून बोला. सहा, वेळेचे नीट व्यवस्थापन करा. मित्रांनो, घड्याळं खूप स्वस्त आहेत पण वेळ खूप महाग आहे. आपल्या दैनंदिन कामाचे व्यवस्थित टाइमटेबल करा व ते रोज न चुकता फॉलो करा. मित्रांनो, वेळेचे महत्त्व ज्याला कळले तेच तर लोक खरे आयुष्यात घडले. सो वेळ कधीच वाया घालू नका. सात, दुसऱ्यांबद्दल आदर दाखवा, त्यांचा रिस्पेक्ट करा. लक्षात घ्या, आपण लोकांना रिस्पेक्ट दिला तरच ते आपल्याला रिस्पेक्ट देतील आणि लोकांच्या मागे कधीच त्यांची टीका करू नका. असे केल्याने त्यांचे नाही पण आपलेच प्रचंड असे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक नुकसान होईल. आठ, शांततेत चाला. Move in silence. कोणत्याही परिस्थितीत शांत आणि संयमी राहा. दुसऱ्याच्या कोणत्याच गोष्टीला आडवे लागू नका. मौन हे कितीतरी पटीने इफेक्टिव्ह असते. माणसाने जेथे बोलण्याचा उपयोग होईल तिथेच बोलावे. नऊ, रागावर नियंत्रण ठेवा. मित्रांनो, जो स्थिर, शांत आणि धैर्यवान व्यक्ती असतो ना तोच भरपूर कामे करू शकतो. जो थोड्या थोड्या गोष्टींनी चिडतो, रागवतो, तो स्वतःचीच मोडतोड करून घेत असतो. सो मित्रांनो, राग आला तर त्याचे रूपांतर एका पॉझिटिव्ह अशा गोष्टीत करा, मग बघा राग हळूहळू शांत होईल.
दहा, रोज नवनवीन गोष्टी शिका. असे केल्याने आपल्या मेंदूला चालना मिळेल आणि रोजच्या टेन्शन्सपासून आपण दूर राहू. मन परत वाईट गोष्टींकडे वळणार नाही. याचा उपयोग नुसता वर्तमानातच नाही मित्रांनो, तो भविष्यातही शंभर टक्के होईल. अकरा, वाईट व्यक्तींपासून दूर राहा. Avoid them. मित्रांनो, जसं जळणाऱ्या शेकोटीपासून आपण त्याचं तापमान पाहिल्यानंतर लांब बसतो, त्याप्रमाणेच वाईट लोकांपासून किती अंतरावर बसायचं किंवा किती अंतर लांब राहायचं हे आपणच ठरवायचं असतं. शेवटी त्याचे चटके हे आपल्याला सहन करावे लागतात. पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग तयार करा. पूर्ण दिवस हाय इन्कम स्किल शिका. कोणत्याही पार्टीला किंवा इतरत्र पैसे न उधळता तो वाचवण्याचा प्रयत्न करा आणि पैसे कमवा. तेरा, ज्या गोष्टींशी तुम्ही सहमत नसाल त्या गोष्टींच्या विरोधात बोलण्याचे धाडस ठेवा. शांत राहून सहन करू नका. लक्षात घ्या, भित्री माणसे मरण्यापूर्वी अनेकदा मरतात, पण शूर हा एकदाच मरतो. चौदा, रोज व्यायाम आणि प्राणायाम करा. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा. पंधरा, शेवटचे आणि सगळ्यात महत्त्वाचे, फक्त स्वतःवर फोकस करा. मित्रांनो, संधी मिळत नाही अशी तक्रार कोणत्याही थोर व्यक्तीने आतापर्यंत केलेली नाही. सो उठा आणि लागा कामाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Please do like, share and subscribe. Thank you.